मोहोळ पोलीस ठाण्यात दोन जानेवारी रोजी पोलीस स्थापना दिन उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
रायझिंग डे सप्ताहानिमित्त मोहोळ पोलीस ठाण्यात नागनाथ विद्यालयातील इयत्ता नववीच्या वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनींना पोलीस ठाण्याच्या सर्व विभागांची आणि कामकाजाची माहिती देण्यात आली. तसंच पोलीस ठाण्यातील शस्त्रांची माहितीही देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी शिस्त आणि नियमांचं पालन करणं, कायद्याचा मान राखणं, समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना जनतेनं आणि युवकांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत यांनी केलं. यावेळी शस्त्रांची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक झालटे, पोलीस उपनिरीक्षक खापरे, गोपनीय अंमलदार पोलीस हवालदार गोपाळ साखरे यांनी दिली. यावेळी विद्यालयाचे शेख, गवळी, चव्हाण, जाधव, घोंगडे, पोलीस कॉन्स्टेबल डाखोरे, खलाटे आदींची उपस्थिती होती.